नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे, माननीय अजितदादा पवार काय दिलं? रस्त्यावर खडी, रोडवर मुरुम, आम आदमी पार्टीच्या अशा प्रश्नांची. सविस्तर वृत्त असं आहे की माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी यांनी बीडमध्ये दिनांक 29 गुरुवार रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पालकमंत्री आणि कृषीमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांची बीडमध्ये जनसन्मान यात्रा करण्यात आली. या यात्रेच्या नावाखाली जनतेचे लाखो करोडो रुपये खर्च करून तामझाम करण्यात आलं. या बीडमध्ये लाखो करोडो रुपये खर्च करून छत्रपती संभाजी महाराज स्टेडियम बनवण्यात आलं. ते बीडमध्ये एकमेव नागरिकांसाठी सेवा देणारा वॉकिंग ट्रक आहे. या वॉकिंगचा खोदून त्यास सत्यानाश करून त्याचं खूप मोठं नुकसान करण्यात आलं. या एवढ्या मोठ्या खर्चातून बीडच्या जनतेला काय भेटलं तर रस्त्यावर मोकळी खडी आणि मुरुम. या जनसन्मान यात्रेचा हाच विकास आहे का, असा प्रश्न बीडकर चर्चेमध्ये आणि आंदोलनाने सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रश्न घेऊन आम आदमी पार्टी संपूर्ण बीडकरांचा दारादारात जाऊन जनतेला अवगत करणार आहे. यावेळी जनतेशी संवाद करताना यावेळी आम आदमी पार्टीचे माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष सय्यद सादेक, शहराध्यक्ष रामभाऊ शेरकर, मीडिया प्रमुख तालुका उपाध्यक्ष आझम खान, बीड जिल्हा अल्पसंख्याक विभाग प्रमुख रफिक पठाण, युवा नेते प्रवीण आणेराव उपस्थित होते.
उद्देश असा आहे की काल माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पालकमंत्री धनंजयजी मुंडे यांनी खूप मोठी इथं सभा घेतली. लाखो करोडो रुपये जनतेचे या सभेच्या नावावरती उधळले गेले आणि बीडकरांना काय दिलं तर ह्या खडी आणि मुरुम. याच प्रकारे पाठीमागे ज्यावेळेस इथे देखील एक सरकार आपल्या असं मोठा एक आंदोलन त्यांनी सभा ठेवली होती आणि त्यावेळेस देखील बीडकरांना विचारलं होतं की बीडकरांना मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलं तर केळं, म्हणून आम्ही असं आंदोलन केलं होतं. आणि आजही आम्ही जर बीडकरांना विचारत आहोत की काल पवार साहेबांनी एवढा मोठा खर्च केला अजित पवार साहेबांनी आणि या जनतेला भुराळा करण्याचं काम केलं, तर कालही बीडमध्ये रस्ते खराब असताना या रस्त्यावरती त्यांना हेलिकॉप्टरने येऊन देखील अगर रस्त्यावर चालताना आदळे होऊ नये म्हणून बीडकरांच्या नशिबामध्ये ही खडी आणि मुरुम देण्याचं काम केलंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सरकारचं करायचं काय तर खाली मुंडकं वर पाय. बीडकरांना या अजित पवार साहेबांनी काय दिलं तर खडी आणि मुरुम, हे असा बीडकरांचा सवाल आहे.